अभियंता दिनानिमित्त सर विश्वेश्वरय्या यांना अभिवादन व निवृत्त झालेल्या अभियंता यांच्यासह व्याख्यान कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्हा परिषद येथे आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियंता दिनाचे औचित्य साधत जिल्हा परिषद अभियंता संघटना धुळेच्या मार्फत अभियंता दिनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे या अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे हे होते. तर विशेष उपस्थितीत उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सभापती सोनीताई कदम, सभापती ज्योतिताई बोरसे, सभापती कैलास पावरा, सर्व सभापती या ठिकाणी उपस्थित होते. तर या प्रसंगी या ठिकाणी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, कार्यकारी अभियंता इंजिनियर मुकेश ठाकूर, कार्यकारी अभियंता श्रीमती इंजिनियर जयश्री सार्वे, कार्यकारी अभियंता इंजिनियर ए सी पाटील लघु विभाग आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर अभियंता दिन समारंभ कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. रिपीट, दीपप्रज्वलन तसेच भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी तांत्रिक मार्गदर्शन या ठिकाणी सादर करण्यात आले व त्याचबरोबर सर्व अभियंत्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद अभियंता संघटना धुळेच्या मार्फत करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष इंजिनियर हिरालाल पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष इंजिनियर महेंद्र पाटील, जिल्हा सचिव इंजिनियर दीपक चंदन, राज्य संघटक इंजिनियर मुकेश परदेशी, जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर उमेश जोशी, जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर धनंजय देसले, जिल्हा कोषाध्यक्ष इंजिनियर निलेश माडी, प्रमुख सल्लागार इंजिनियर जयदीप पाटील, मुख्यालय प्रतिनिधी इंजिनियर सुवर्णा गर्दे, तालुका प्रतिनिधी धुळे तालुका इंजिनियर रविराज पवार, साक्री तालुका इंजिनियर केतन पाटील, शिंदखेडा तालुका इंजिनियर भीमराव फुलपगारे, शिरपूर तालुका इंजिनियर सिसोदिया, महिला प्रतिनिधी इंजिनियर सौ प्रियंका सावंत, इंजिनियर सौ श्रद्धा पाटील आदी सर्व जिल्हा परिषद अभियंता संघटनाचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने इंजिनियर्स, अभियंता, कार्यकारी अभियंता या ठिकाणी उपस्थित होते.
आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतात व जगात आपण अभियंता दिन साजरा करत असतो. आम्ही आमच्या जिल्हा परिषदेमध्ये सर्व विभागांच्या सर्व अभियंतांसाठी अभियंता दिनाच्या आज आयोजन केलेले आहे. सदर कार्यक्रमास अध्यक्ष आमच्या माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांचं हे अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. तर आपण आमच्या सर्व अभियंता दिनानिमित्त सर्व अभियंत्यांना आमच्या जिल्हा परिषद अभियंत्यांतर्फे सर्वांना शुभेच्छा.
सर, का
आमच्या अभियंता दिनानिमित्त जो कार्यक्रमाचे आयोजन केले आहे ते आमचे अभियंता संघटनेचे अध्यक्ष आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
आज हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात या ठिकाणी जे नवीन नियुक्त अभियंते आहेत त्यांचाही सत्कार आम्ही ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे काही सेवानिवृत्त झालेले जे अभियंते आहेत तर त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे मागील वर्षी आमचे काही अभियंते देवाज्ञा झाले तर त्यांचाही श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
दिवंगत.
आणि तसंच तांत्रिक मार्गदर्शनही या ठिकाणी आमच्या अभियंत्यांना मिळावं तर तांत्रिक मार्गदर्शनही या ठिकाणी आदरणीय कार्यकारी अभियंता त्याचप्रमाणे कुमावत सर यांच्या एक सेशनही या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि एक प्रेरणादायी असा हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे उत्कृष्ट अभियंता जे निवडले जाणार आहेत तर त्यांचाही या ठिकाणी सत्कार साहेबांचा हस्ते तो केला जाणार आहे. अशा या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.